चला सेले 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 भारी वाला 150 वाला नायरा कट आलिया कट. चले सेले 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 नायरा कट. फटाफट लेके दौड़. चला चला भारी में 150 का सेले नायरा कट.
तर फ्रेंड्स, हे बघा, इथे गाड्यांचं वॉल्यूम खूप आहे, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करून बोलत आहे. तर फ्रेंड्स, हे विरार वेस्टला आहे Streetmarket. तर खूप छान छान इथे कुर्तीज आहेत नायरा कट, फक्त आणि फक्त 150 रुपयाला. तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. बघा, डिझाईन वगैरे छान आहे आणि चांगलं आहे, रोजसाठी आपण आरामात वापरू शकतो. तशा कुर्तीज आहेत इथे. कैसा है? हाँ, लेगिंग्स.
लेकिन 100 वाली है, 200 वाली है. शाइनिंग का 100 रुपये का है, कॉटन का 200 रुपये का आएगा. भारी वाला है.
100, 150 का?
तो नहीं आएगा अंदर, तो सीधा सीधा भेज रहा हूँ. सब एक लगा है सही में. ये कॉटन का है भी लेकिन कैसा दिया? इसमें बहुत फर्क है. 50 रुपये का है ये, 50 50 का है.
50 रुपये.
200
पॉलिस्टर आहे ना?
हाँ, मिक्स है ना?
कॉटन नाही.
और ये दुपट्टा?
दुपट्टा 150 रुपये का है. चला 50 50 50 50. हाँ, भारी है, भारी है, भारी है.
कितना कितना है? 250, 100 में भी है. 150 का? तर मैत्रिणींनो, तुम्ही वेस्टर्न कपडे घालत असाल तर तुमच्यासाठी बघा खूप सुंदर सुंदर असे टी शर्ट आहेत हे. ते फक्त आणि फक्त 150ला आहेत. आणि ट्राउझर बघा, हे 250ला आहे आणि याची क्वालिटी पण मला खूप छान वाटली. ते वेगवेगळ्या कलरमध्ये बघा अवेलेबल आहेत आणि चांगले आहेत क्वालिटी पण. त्यानंतर टी शर्ट पण बघा तुम्ही, त्यात कलर पण आहेत छान छान आणि टी शर्टवर डिझाईन पण आहे मस्त मस्त. तर हे फक्त 150ला आहे आणि खूप छान आहेत. कॉलेजच्या मुलींसाठी ऑफिसमध्ये घालण्यासाठी खूप छान असं आहे बघा. 150 का कोई भी?
कोई भी लो, सब 150.
तर मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी हे बघा कुर्तीज खूप छान आहे, डिझाईन पण छान छान आहेत आणि रोजच्या वापरासाठी अगदी छान आहे ते. आणि आता गरमी सुरू होते त्यासाठी पण चांगलेच आहे ऑप्शन आहे.
है 300 है, 300, 350, 350 वाला ये है, 350, 300, 350, 350, 300, 300, 200, वो भी 200.
<laughs>
ताड़गोला वाले हैं, 100 रुपये दर्जन है, 100 रुपये वीडियो बनाएगा आएगा अपना.
अच्छा, <laughs>
हे 350ला आहे, पुढे आहे 300ला आहे.
हे 300ला,
हे 1000 आहे, हे 1000 वाले क्वालिटी चांगली आहे.
1000 रुपये.
1000. हे पदर येणार, हा ब्लाऊज पीस, कलर कपडा छान येणार.
हे कितीला आहे?
हे 500ला आहे. कलर आहे त्याच्यामध्ये.
500. ह्यात कलर आहेत ना हे वेगवेगळे.
हे पण 500लाच आहे. की 300 रुपये
फिक्स आहे का?
फिक्स भाव आहे. सेल लावलाय 500 रुपये.
ही कशी आहे?
500 रुपये.
500.
1000 वाले, 1000 वाले फिक्स रेट आहे 1000. पण 500ला आहे. हे बघा, आपण 500 पैठणी.
पैठणी 500 रुपये.
500 वाले. हे पण अच्छा आहे.
इथेच बसता ना तुम्ही? तर यांच्याकडे खूप रिझनेबल भावात साड्या उपलब्ध आहेत, पैठणी वगैरे. तर या इथेच बसतात, मी दाखवलं तिथे, तर इथे नक्की या.
कसे आहे? काय स्टार्टिंग आहे भाव?
700 पासून.
700 पासून. चिकनचा कपडा आहे का?
सगळे वेगवेगळे. हा चिकनचं थैली घेऊन ये ना नवाची.
इथेच असतं ना तुमचं दुकान?
हो, आतमध्ये दुकान आहे माझं.
अच्छा, दुकान आहे का आतमध्ये? चिकन कुर्तीज कितीचे आहेत?
कोणता? तो गाऊन 750, बाकी कुर्तीज 400.
हे याच्या सकट आहे का? हे कितीला आहे?
ड्रेस आहे पूर्ण 850ला पडेल.
850.
ओढणी वगैरे.
क्या प्राइस है?
100 100 है, 50 है, 60 है, 80 है, 10 है, 20 है, 30 है, जैसा लेंगे वैसा।
कोई भी 200 का. और ये 150. ये सामने 200. तर मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी इथे शॉर्ट कुर्तीज 200 रुपयाला. त्यानंतर टी शर्ट्स बघा मुलींसाठी 200 रुपयाला आहेत हे, चांगल्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये. कपडा चांगला आहे याचा. त्यानंतर शॉर्ट्स बघा, हे 150ला आहे. तर खूप छान छान टी शर्ट आहेत हे. हे 150ला आहे. तर तुम्ही कॉलेजसाठी किंवा डेली वेअरसाठी यूज करू शकता आणि क्वालिटी पण छान आहे, दिसायला पण सुंदर. विरार वेस्टला आहे हे.
120.
ये 120 का है?
हाँ, इधर 150.
ये 150 वाला.
हाँ, इधर 220, 180.
और ये
220.
220.
120.
वो सामने वाला भी वही भाव है ना?
हाँ.